आज दुपारच्या जेवणात बनवूया आपण मस्त असा टमाटर पराठा. रोज चपाती तर आपण बनवतोच, पण असा हा टमाटर पराठा बनवा, टेस्टी आहे, हेल्दी आहे, शिवाय बनवायला सोपा आहे आणि मस्त लागतो. आणि सोबतच आपण बनवूया भेंडी बटाटा भुजिया. रोजच्या भेंडीच्या भाजीपेक्षा जरा वेगळी आहे, चवीला मात्र मस्त आहे, बनवायला सोपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण पीठ मळून घेऊया. त्याकरता मी घेतलाय दोन कप पीठ. पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर त्यात आपण घालायचं मीठ. तर आता हे पीठ आणि मीठ दोन्ही एकत्र आपण करून घ्यायचं व्यवस्थित. आणि नंतर आपण यात घालायची टोमॅटो प्युरी. तर इथे मी घेतलंय तीन टमाटर. तिन्ही टमाटर कापून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आधी. आणि टमाटर घेताना थोडेसे लाल घ्यायचे, पिकलेले घ्यायचे, म्हणजे त्यात रस भरपूर असतो. तर टमाटर आपण कापून घेऊया. नंतर आपण यात घालायच्या दोन हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची पाकळी घ्यायची आणि याची आपण प्युरी बनवून घेऊया. आणि ही प्युरी आपण घालायची पिठात आणि पीठ मळून घ्यायचं. तर जसं आपण चपाती करता पीठ मळतो ना तसंच मळायचं. गरज वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही यात ॲड करू शकता, पण गरज वाटणार नाही तेवढ्या टोमॅटो प्युरीमध्ये आपलं पीठ व्यवस्थित मळलं जाणार. तर मस्त आपण हे पीठ मळून घेऊया. मिरच्याचं प्रमाण जर तुम्हाला थोडं अजून वाटत असेल, तिखट वाट तिखट जर तुम्हाला लागत असेल तर थोडंसं एक दोन मिरची अजून तुम्ही वाढवू शकता. तर इथे बघा पीठ मी मळून घेतलेलं आहे मस्त. आणि आता काय करायचं, थोडंसं तेल घ्यायचं आणि तेल लावून परत एकदा पीठ मळून घ्यायचं. म्हणजे काय होणार, पीठ नरम होईल आणि पराठे सुद्धा आपले मस्त असे नरम होतील. ते इथे बघा पीठ मळून घेतलेलं आहे आणि या पिठाला आता आपण एक पाच मिनिटाकरता रेस्ट करायला ठेवूया आणि एक मसाला बनवून घेऊया. तर गॅसवर मी ठेवलं एक छोटं पॅन, त्यात घालायचं एक ते दीड चमचा आपण घेऊया धणे. धणे हलकेसे गरम करून घ्यायचे सुरुवातीला काही सेकंदाकरता. नंतर त्यात तीन चार लाल मिरच्या घ्यायच्या. मिरच्या सुद्धा धण्याबरोबर हलक्याशा गरम करून घ्यायच्या. नंतर त्यात घालायचं एक चमचा सोप. आता हे आता हे तिन्ही ध-, धणे, सोप आणि मिरची याला मस्त असा रंग येतपर्यंत आपण भाजून घ्यायचं. गॅस अगदी कमी ठेवायचा, कमी गॅसवर भाजायचं. इथे बघा मस्त याला रंग आलेला आहे. आता हे थोडंसं आपण गार करून घेऊया. नंतर याला घालायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर यात घालायचं लसूण, थोडंसं आलं घालायचं आणि यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि पाणी न घालता आपल्याला हे थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं. यात पाणी घालायचं नाही, असंच मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर इथे मी अर्धा किलो भेंडी कापून घेतली आहे. कापताना थोडीशी मोठी कापायची. एरवी आपण जेव्हा भाजी करतो ना तर जरा बारीक कापतो, पण भेंडी थोडी मोठी कापून घ्यायची. आणि दोन बटाटे घेतले आहेत. बटाटे असे लांब आणि पातळ कापायचे. कापल्यानंतर थोड्या वेळ ते पाण्यात ठेवायचे. तर गॅसवर मी ठेवले एक कढई, त्यात घातलंय तेल. तेल गरम झालं की एक चमचा जिरं घालायचं, थोडंसं हिंग घालायचं आणि नंतर यात आपण बटाटे घालायचे कापलेले.
गॅस मिडियम ठेवायची आणि हे एखादी मिनिटभर आपण परतून घेऊया. आता बटाटे जरा शिजायला वेळ लागतो, पण सुरुवातीला आपण बटाटे फ्राय करून घ्यायचे. थोडीशी मी त्यात हळद घातली आहे, नंतर घालायचं मीठ. म्हणजे बटाट्याला जेवढं मीठ हवं ना तेवढंच घालायचं. आता हे बटाटे मस्त असा रंग येतपर्यंत थोडेसे थोडासा याला रा-, लाल रंग येतपर्यंत आपण ना हे फ्राय करून घेऊया. नंतर त्यात आपण घालायची भेंडी. भेंडी घातल्यानंतर हे सर्व आपण मिनिटभर मिक्स करून घेऊया. गॅस आता आपण मीडियम ठेवायची, मीडियम गॅसवर हे करायचं आता. तर मिनिटभर हे मिक्स केल्यानंतर यात आपण घालायचा मसाला, जो आता आपण मसाला बनवला तो मसाला आपण घालायचा आणि पूर्ण घालायचा. नंतर मीठ घालायचं. सुरुवातीला पण आपण मीठ घातलंय, बटाटे फ्राय करताना लक्षात ठेवायचं. आता गॅस अगदी कमी ठेवायची, कमी गॅसवर हे आपण फिरवून घ्यायचं, म्हणजे मसाला भेंडीमध्ये आतपर्यंत व्यवस्थित छान असा मुरेल आणि कमी गॅसवरच करायचं. तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि याला मस्त आरामात होऊ देऊया. आणि पीठ बघूया, तर इथे आपलं जे पीठ आहे ते एकदा परत आपण थोडंसं मळून घेऊया, म्हणजेच एकसारखं करून घेऊया. पिठाचा एक गोळा घ्यायचा, जसा आपण चपाती करता नेहमी घेतो तसाच. थोडासा जशी आपण चपाती करता गोळा घेतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा, कारण आपण पराठा करतोय त्यामुळे थोडासा मोठा घ्यायचा. यावर थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि याची आपण आधी गोल चपाती आपण लाटून घेऊया. आणि हा पराठा ना दिसायला मस्त दिसतो, मुलं सुद्धा आवडीने खातील. यात टमाटर घातलेले आहेत त्यामुळे मस्त लागतो हा चवीला. तर इथे बघा मी पोळी लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला असं गोलच करायचं असेल तर असं करू शकता, त्रिकोणी पराठा करायचा असेल तर तुम्ही तसाही करू शकता, कसाही करू शकता जसा तुम्हाला आवडतो. वरनं थोडंसं आपण तेल लावायचं. तेल लावल्यानंतर थोडंसं आपण त्यात कोरडं पीठ घालायचं आणि याला आपण फोल्ड करून घेऊया. आणि मस्त होतो हा पराठा, चवीला छान लागतो. तुम्ही प्रवासात नेऊ शकता. फक्त पराठा जरी असा प्रवासात नेला ना, सोबत एखादे, अ, लोणचं घेतलं तरी मस्त लागतं, किंवा मग असा पराठा बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. सोबत याला खायला असं काही भाजी असलीच पाहिजे असंही नाही. तर याला आपण फोल्ड करून घेऊया आणि आता हा पराठा आपण लाटून घेऊया. आणि खूप पातळ करायचा नाही, हलकासा जाडच ठेवायचा, कारण आपण पराठा करतोय त्यामुळे अगदी आपण चपाती कशी अगदी पातळ करतो, पण हा पराठा मात्र थोडासा आपण जाड करून घ्यायचा. तर इथे बघा मी पराठा मस्त असा लाटून घेतलेला आहे आणि गॅसवर मी तवा आधीच ठेवलाय गरम करायला, त्यावर हा पराठा आपण घालायचा आणि एक ते दीड मिनिट आपण हे होऊ द्यायचं. एक ते दीड मिनिटानंतर आपण याला पलटून घ्यायचं. परत दुसऱ्या साईडने एखाद मिनिटभर आपण होऊ देऊया. दोन तीनदा आलट पलट करून एक एक मिनिट आपण याला होऊ द्यायचं.
नंतर यावर तुम्ही तेल, तूप, बटर तुम्हाला जेही हवं असेल ते तुम्ही लावू शकता. बटर लावलं की ना पराठ्याला मस्त चव येते आणि छान लागतात खायला. तर हलकंसं याला कढीने दाबून घ्यायचं, वरनं तेल, तूप, बटर जेही तुम्हाला आवडत असेल ते लावू शकता. आणि दोन्ही साईडने अलट पलट करून हलकासा त्याला रंग येत येतपर्यंत, थोडासा त्याला लाल रंग येतपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा पराठा. आणि तुम्ही बघत असाल तर पराठ्याला बघा किती सुरेख रंग आलेला आहे, दिसायला किती मस्त दिसतंय आणि चवीला अगदी मस्त होतो हा पराठा. तर आता हा पराठा आपण काढून घेऊया. आणि इकडे आपली आलू भेंडी भुजिया आपण बघा मस्त झाली. अगदी कमी गॅसवर होऊ द्यायची, म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित भेंडीमध्ये मुरतो. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची, थोडासा गरम मसाला घालायचा आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. एक लक्षात ठेवायचं की हे नंतर ना बाकीचं कमी गॅसवर करायचं, म्हणजे मसाला भेंडीमध्ये बटाट्यामध्ये व्यवस्थित मुरला जातो. आणि अशा प्रकारे तुम्ही ही आलू भेंडी बनवा, चवीला मस्त लागतं. रोजच्या भेंडीपेक्षा, रोजच्या भेंडीच्या भाजीपेक्षा अगदी वेगळी आहे ही रेसिपी. आणि ते पराठा बघा किती मस्त झालाय, काय दिसतोय ना. आणि सोबत एक थोडंसं दही घेतलं किंवा एखादी चटणी घेतली तरी बस होतं, मस्त असं दुपारचं आपलं जेवण होतं. आणि ही आलू भेंडी तर अगदी अप्रतिम झाली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीस तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.